आज आपण रोल न करता ही खमंग खुसखुशीत अळूवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अळूवडी बघा, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, चवीला एकदम अप्रतिम लागते, बाहेरून एकदम मस्त अशी कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट अशी ही अळूवडी आपण बनवलेली आहे. याआधीही माझ्या चॅनलवरती रोल न करता अगदी सोप्या पद्धतीने अळूवड्या कशा करता येतील त्याच्या recipe आहेत, त्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने अळूवडी. रोल करता येत नाही, मग अळूवडे करायला कंटाळा येतो, तर ही सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघूया आपण कसं करायचं आहे. तर त्यासाठी बघा इथे मी अळूवडीची पाने घेतलेली आहेत. ही पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा वरचा फक्त एकच देठ जो आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण तो खूप कडक असतो. बघा सुरीच्या साहाय्याने अलगद फक्त वरच्यावर आपल्याला हा देठ जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा मस्त असा देठ मी काढून घेतलेला आहे. हे दोन्ही बाजूचे देठ नाही काढले तरी चालतील, तेवढे कडक नसतात. तर सर्व पानांचे मी देठ काढून घेतलेले आहेत. तर पाने आपली आता देठ काढून तयार आहेत. तर आता याला आपण कापून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एकदम बारीक बारीक चिरा करायचे आहेत. तर मी असे लांबट या पानांचे पाने कापून घेते आहे आणि यानंतर आपण याला बारीक बारीक कटिंग करणार आहोत. तर एकमेकांवरती ठेवून अशी कटिंग केली का पटकन कट करायला होतात आणि सोपी आहेत. तर अगदी बघा मस्त अशी आपण एकत्र करून घेतलेली आहे सर्व पाने आणि बारीक बारीक आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला याला बारीक कट करायची आहेत पाने. तर बघा या पद्धतीने मी ही जी पाने आहेत कापून घेते. तर आता आपलं कटिंग करून झालेलं आहे. तर आता काय करायचं, अजून याच्यापेक्षाही आपल्याला बारीक करायचं आहे. तर सर्व परत एकत्र गोळा करायची आहेत पाने आणि बारीक बारीक आपण जेवढं होईल तेवढं बारीक कटिंग करून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपल्याला अळूवडी करायला सोपी होते. तुम्ही चॉपरमध्येही कट करून घेऊ शकता, आपण इझिली हातानेही अशा पद्धतीने कटिंग करता येतं. चिरून घ्यायची चांगली पाने आपल्याला. तर आता हे आपल्याला पाने मोजून घ्यायची आहे. तर कुठलाही कप तुम्ही घ्या आणि त्याने हे पानं किती झालेली आहेत का ते मोजून घ्यायची आहेत आपल्याला. तर मी हा मेजरिंग कप घेतलेला आहे, त्याने आपण मोजून घेऊया. तर बघा हा 1 कप भरलेला आहे आणि अजून मला वाटतं 1 कप होणार. टोटल किती होत आहेत ते आपण घेऊ. म्हणजे काय होतं, आपल्याला पिठाचा अंदाज बरोबर येतो, म्हणजे आपली अळूवडी अजिबात चुकणार नाही. तर इथे आपले 2 कप झालेले आहेत भरून पाने. तर आता ही ठेवूया साईडला आणि पुढे आपल्याला काय करायचं ते पाहूया. तर इथे बघा, आधी आपल्याला यामध्ये मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 8 आणि सोबतच 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सर जारमधून एकदम असं दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालताना पटकन वाटलं जातं. पाणी जर घातलं तर बरोबर वाटत नाही, त्यामुळे पाणी न घालता याला आपण असं थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरमध्ये असं थोडंसं दरदरीत असं वाटून घेतल्यानंतर आता आपल्याला एक बाऊल घ्यायचं आहे, त्यामध्ये घ्यायचं 1 कप बेसन. तर 2 कप पाण्याचा किस झालेला होता, त्यासाठी आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं पाणी होणार त्याचा अर्धा आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आणि यामध्ये 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालते. यामुळे काय होईल, आपली जी अळूवडी मस्त अशी खुसखुशीत होईल आतून. त्यामुळे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. जेवढं आपण बेसन घेतलं आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे. तर पाणी थोडं थोडं घालून आपण हे मिश्रण जे आहे बॅटर मस्त असं मिक्स करत जायचं आहे. अजिबात गुठळ्या वगैरे राहिल्या पाहिजे नाही, त्यामुळे आधी थोडंसं पाणी घालून चांगलं फेटून घ्यायचं आहे. जर एकसाथ पूर्ण 1 कप पाणी ओतला तर मग गुठळ्या मोडणं कठीण होतं ना, म्हणून थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे मिश्रण असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. चांगलं 2-3 मिनटं मस्त असं फेटून घ्या, म्हणजे अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. तर हे बघा, छान असं फेटून झालेलं आहे. आता याला ठेवूया साईडला आणि आपण गॅसकडे जाऊया. गॅसवर तुम्ही कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेले आणि यामध्ये आपण जे हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट केली होती ती घालून घेते आहे. आणि थोडा वेळ आपण याला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पूर्ण कच्चेपणा गेला ना की आपल्या ज्या पदार्थ आपण त्यापासून बनवतो त्याला छान अशी टेस्ट येते. मी दाखवलेल्या recipe जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यामध्ये मी पाव चमचा हिंग घातला आहे, कारण आपण यामध्ये बेसन घालणार आहोत ना, तर गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पाव चमचा हिंग जरूर घाला आणि चवही खूप छान येते. आता आज ही आपण पाने कट करून ठेवली होती ती घालून घेऊया आणि मस्त असं एकदम कमी गॅसवरती आपल्याला छान असे हे परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम लोवरतीच ठेवायचे, लक्षात ठेवा. आणि मस्त असं याला छान असं परतून घ्यायचं आहे. याआधीही माझ्या चॅनलवरती अळूवडीच्या बऱ्याच recipe आहेत ज्या अगदी सोप्या पद्धतीने रोल न करता कशा करता येतील ते मी पूर्ण 2-3 recipe आहे, त्यांचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळद आणि सोबतच 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर घालते आहे, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरच्याही घातल्या आहेत. मी 6 हिरव्या मिरच्या आणि 1 लाल मिरची पावडर घातलेली आहे.
सोबतच एक चमचा धणे पावडर घातलेली. आता लाल मिरची पावडर आणि हिरवे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे मोठे भरून इथे मी गूळ चिंचेचं पाणी घातलेलं आहे, कारण अळूच्या पानांना जे आहे थोडी खाज असते, त्यामुळे ते घशाला खवखव करतात, म्हणून थोडं चिंच आणि गूळ नक्की घाला. सोबतच चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा भरून सफेद तीळ घालते. तिळामुळे आपली अळूवडी जी आहे छान अशी खुसखुशीत होते. आता हेही आपण व्यवस्थित मिक्स करून परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये जे बेसन मिक्स करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर चांगलं व्यवस्थित घालताना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन खाली बसायला नको आणि घुटळा व्हायला नको. तर सर्व एकसाथ पटकन घालून घ्यायचं आणि फटाफट आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण बेसन लगेचच घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे फास्ट तुम्हाला हे काम करावं लागतं. आणि गॅस एकदम लोवरतीच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करत जायचं आणि जास्त वेळही लागत नाही. एका मिनिटामध्ये हे पटकन बेसन छान असं सुकलं जातं. बघा पटकन आपलं हे बेसन सुकलं गेलेलं आहे. अजून थोडं घट्ट करूया. आता हे घट्ट किती करायचं आहे ते कसं ओळखायचं तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हे बघा मस्त असं आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर ते ओळखण्यासाठी एक ट्रिक आहे, एक चमचा घ्यायचा असा आणि आतमध्ये रोवून बघायचा. जर घट्ट चमचा उभा राहिला म्हणजे आपलं मिश्रण बरोबर आहे. तर गॅस बंद करून आता आपल्याला एक डिश किंवा असा मोठी थाली घ्या किंवा असा ट्रे वगैरे असेल काही तर तो घ्या आणि त्याला पूर्ण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे आपण जे अळूवडीचं मिश्रण बनवलं आहे ते घालून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण जे आहे व्यवस्थित, आणि हे गरम असतानाच आपल्याला करायचं आहे, कारण जसं जसं ना थंड होत जातं तसं तसं हे घट्ट होत जाणार आणि मग तुम्हाला सेट करायला प्रॉब्लेम होईल. त्यामुळे आधीच पटकन ट्रे वगैरे तयार करून ठेवा आणि लगेचच हे मिश्रण ट्रेमध्ये किंवा परातीमध्ये, थालीमध्ये तुम्हाला ज्याच्यामध्ये सेट करायचं असेल त्यामध्ये घालून घ्या. ह्या पद्धतीने तुम्ही जास्त प्रमाणात ही अळूवडी बनवू शकता, खूप छान लागते. तर सर्व मिश्रण मी परातीमध्ये कढईमधलं या ट्रेमध्ये काढून घेतलेलं आणि चमच्याच्या सहाय्याने ह्याने आपण व्यवस्थित त्याला पसरवून घेणार आहोत. बघा अगदी मस्त असं पसरवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हाताने व्यवस्थित जे कोने कोने राहिलेले आहेत ना ते हाताने आपल्याला व्यवस्थित सेट करता येतात, पूर्ण व्यवस्थित लावता येतात आणि वरूनही प्लेन होतं मग हाताने करून घेतल्यामुळे. तर गरम आहे त्यामुळे हाताला थोडं पाणी लावलं ना की हाताला चटके बसत नाही. मध्ये मध्ये असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि पूर्ण वरून जे आहे प्लेन करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा मस्त मिश्रण प्लेन करून घेतल्यानंतर वरून मी थोडेसे तीळ लावते. मला ना थोडे जास्त तीळ लावलेले अळूवडी खूप आवडते, त्यामुळे मी थोडे तीळ जास्त लावलेले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. तर आता बघा मस्त तीळ लावल्यामुळे किती छान दिसते आपली अळूवडी. तर आता हे आपण सेट करण्यासाठी कमीत कमी एक तासभर तरी तुम्ही फॅन खाली किंवा असंच बाहेर ठेवला तरी व्यवस्थित सेट होतं. तर मी असंच त्याला झाकून ठेवून देते साईडला.
तर एक तासाभराने बघा आपली अळूवडी मस्त सेट झालेली आहे आणि साईडही तुम्हाला दिसत असेल सुटले. थोडंसं हाताने असं जवळ करून घ्यायचं, म्हणजे ते किनारे सोडून चिकटलेले वगैरे असतील तर सोडून देतात आणि आपली अळूवडी व्यवस्थित निघते पटकन. तर एक पलटून आपण हलका टॅप करून घ्यायचं, लगेचच निघून येतं बघा. ते छान अशी आपली अळूवडी सेट झालेली आहे. आता याची कटिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, चौकोन करू शकता किंवा मी जसे पीसेस करते तसं करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे पीसेस कटिंग करू शकता. पण recipe आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि recipe कशी आवडली ते मला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही recipe हे कुठून पाहताय तेही मला सांगा. आता मी या बघा मोठ्या साईजचे पीसेस कट करते असे या पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीसेस याचे कट करू शकता. तर मोठे पीसेस खूप छान दिसतात, त्यामुळे मी असे पीसेस कट केलेले आहेत. तर किती सुंदर दिसते आपली अळूवडी. तर फ्राय केल्यानंतर एकदम मस्त टेस्टी लागतात. आणि हे तुम्ही असं कटिंग करून एअरटाईट डब्यामध्ये भरून स्टोअरही करून ठेवू शकता, हप्ताभर अजिबात खराब होणार नाही. तर इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये मस्त अशी खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपण ही अळूवडी तळून घेणार आहोत. गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचे आहे आपल्याला आणि मीडियम फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत. किंवा तुम्ही शॅलो फ्राय केलात तरी चालेल, तरीही खूप छान लागते ही अळूवडी. तर आता एका साईडने फ्राय झाल्यानंतर आपण पलटून दुसऱ्या साईडने फ्राय करून घेणार आहोत. असं मध्ये मध्ये थोडं थोडंसं टर्न करून आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम मस्त खुसखुशीत होईपर्यंत मी फ्राय करून घेते. तर आता दुसऱ्या साईडनेही आपली छान अशी अळूवडी फ्राय झालेली आहे. तर आपण ह्या अळूवड्या काढून घेऊया. तर ह्या प्रवासामध्ये वगैरे जाणार असेल तेव्हा ही नेण्यासाठी उत्तम पर्याय आहे. टी टाईमच्या वेळीही तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम चवीला लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही recipe कशी वाटली. आणि अशा छान छान recipe साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन recipe ची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी आपली अळूवडी तयार आहे.